नमस्कार मित्रांनो, सांगोला बाजार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहे की अंकुश हेंबाडे की जे दूध डेअरी चेअरमन आहेत आणि त्यांचे डेअरी पण आहे घरी आणि हा जवळजवळ वीस गायींचा गोठा आहे त्यांचा. पाहता तुम्ही, साधारणतः एक दहा गुंठ्यामध्ये त्यांनी गोठा केलेला आहे. सर्व गायी एकदम टॉपच्या आहेत, टॉप ब्रीडच्या आहेत आणि ते स्वतः चेअरमन असल्यामुळे त्यांना गायींची चांगली निवड आहे. आणि पाहता तुम्ही यांच्या गोट्यामध्ये गायी शिंगट्या पण आहेत आणि काही गाठी काही गायी भुंड्या पण आहेत. ही समोरची गाय पाहताय तुम्ही, एकदम चांगली आणि टॉप ब्रीडची आहे. थोडंसं आपण आत जाऊया. साधारणपणे यांचं दोनशे लिटर दूध जाते मित्रांनो एका टायमाला. सकाळ दोनशे, संध्याकाळी दोनशे असं मिळून चारशे लिटर दूध दोन टायमाचं यांचं जाते. आता ही पाडी एकदम मस्त आहे. रिस्पॉन्स कसं देतात बघा मित्रांनो, चांगल्या प्रकारे एकदम सुंदर अशा गायी आहेत आणि लहान पाड्या पण आहेत त्यांच्याकडे पाच सहा. आता ही पाडी भरलेली आहे बा मित्रांनो आणि ह्या पाड्या लहान आहेत, ह्या भरायच्या आहेत. ही जी पाडी आहे ती जरसामध्ये मोडते आणि ती पलीकडली पाडी पण एक बसलेली पाहताय तुम्ही आणि ही पण थोडी क्रॉस जर्सीमध्येच आहे. आणि मित्रांनो, यांनी या गोट्यामध्ये ह्या दोन तीन पाड्या ज्या क्रॉस ठेवण्याचं जे कारण आहे ते असं कारण आहे की त्या गायींचं पाड्यांचं दूध जे आहे ते फॅटला चांगलं असते, जास्त असते, त्याच्यामुळे त्यांनी त्या पाड्या ठेवलेल्या आहेत. आणि दोन कप्पे केलेले आहेत मित्रांनो, पाहताय तुम्ही. ज्या गायी पलीकडे बसलेल्या आहेत त्या निवारा करतायत, आरामात आहेत. पलीकडे त्यांचं दूध काढणे मशीन आणि कडबा कुट्टी आहे. पाणी पिण्याचं नियोजन बघा, तिकडं पाण्यासाठी प्रत्येक प्लॉटमध्ये त्यांनी पाण्याची सोय केलेली आहे. त्याचबरोबर ह्या साईडला चारा, चाऱ्याचं नियोजन त्यांनी केलेलं आहे. चारा त्यांनी पूर्ण गोठ्यामध्ये चाऱ्याचं नियोजन केले. त्याचबरोबर जाळे शिल्लक आहे त्यांच्याकडं. गोठा आणखी ते वाढवणार आहेत मित्रांनो. चाळीस गायींचं गोठ्याचं नियोजन आहे त्यांचं. आता तुर्तास त्यांनी वीस गायी सोडलेल्या आहेत याच्यामध्ये. जसजशी पसंत पडेल तस तसं ते सांगोला बाजारातून गायी आणतायत आणि या गोठ्यामध्ये सोडतायत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, यांच्याकडं नियोजन एकदम चांगल्या पद्धतीचं आहे. आता हे तुम्ही पाहताय तिथं गाई दूध काढत असताना क्लिपा टाकून अडकवलं जाते आणि धार काढली जाते. त्याचबरोबर मित्रांनो, यांचं एक नियोजन असं आहे की गाईला जे आपण मेडिकलमधली जी औषधं असतात की बाबा दूध वाढतं, हे टाकलं की दूध वाढतं, ते टाकलं की दूध वाढतं, तर असल्या गोष्टींवर ह्यांनी भर दिलेला नाही. कमी खर्चात जादा उत्पन्न हे यांचं नियोजन आहे. आता ही पाडी बघताय, ही गाय बघताय तुम्ही कशी एकदम जातीवंत यायला झालेली आहे मित्रांनो. आणि प्रत्येक गायीची तुम्ही कास बघा. आता ही पाडी यायला झाली आहेत. ह्या चार ज्या गायी आहेत ती यायला झालेल्या आहेत. आणि ह्यांचे थोडं एक दोन एक दोन महिने टायमिंग आहे या चारींचं. आणि ह्या ज्या चार आहेत ह्या थोड्या भरलेल्या आहेत आणि त्यातली ही थोडीशी एक पंधरा दिवसावरती यायला आलेली आहे मित्रांनो. आणि पलीकडच्या मात्र फुल दुधावर आहेत. तिकडल्या साधारणपणे दोन चार सात दहा बारा पंधरा दहा ते बारा गाई तिकडल्या दूध देत आहेत मित्रांनो. एका गाईचं दूध दहा ते बारा पंधरा लिटरपर्यंत सरासरी. दोन त्यातल्या पंजाबवरून आणलेल्या गाई तर अठरा लिटरच्या खाली दूध पिळत नाहीत. सरासरी सर्व गायींचं मिळून दूध त्यांचं दोनशे लिटर जाते एका टायमाला, सकाळी दोनशे आणि संध्याकाळी दोनशे. तर हे चारा टाकत असताना मिनरल मिक्सचर पन्नास ग्रॅम, सकाळी पंचवीस ग्रॅम, संध्याकाळी पंचवीस ग्रॅम, त्याचबरोबर पंचवीस ग्रॅम मीठ, दहा ग्रॅम सोडा आणि पंचवीस ग्रॅम मिनरल मिक्सचर हे चाऱ्यामध्ये टाकतात. त्यांचा मुरघासाचा हा खड्डा पाहताय तुम्ही, खड्ड्याचे नियोजन आहे. त्याचबरोबर द्राक्षे पण आहे त्यांची दोन एकर आणि नियोजन चांगलं आहे एकंदरीत. चाळीस पन्नास गायींचं त्यांचं गोठ्याचं नियोजन आहे. साधारणतः साडेतीन ते चार हजार लिटर दुधाचं त्यांचं संकलन आहे. आणि तीन डेअरी आहेत मित्रांनो त्यांच्याकडं. एका डेअरीचं संकलन साधारणतः बाराशे ते पंधराशे लिटर आहे. सर्व एकदम जागच्या जागेला केलेलं आहे मित्रांनो. गोट्याला साधारणतः वीस लाख रुपये त्यांनी खर्च केलेला आहे जागेसहित. आणि वीस गाई कमीत कमी लाख रुपये ते सव्वा लाखाची एक गाई आहे. असं सर्वसाधारणपणे पंचेचाळीस ते पन्नास लाख रुपये त्यांनी खर्च केलेला आहे. तर आता ह्यांनी जे आता हे तुम्ही बघताय गाय खाजवते, तर ह्यांनी जे स्क्वेअर ज्या पायपा टाकल्या आहेत त्या ह्याच्यासाठी टाकलेल्या आहेत, गायींना खाजवता येते. त्याचबरोबर हे मध्ये जे शेड आहे, मध्ये जो पोल आहे त्याला ते तसलं ब्रस्ट बसवणार आहेत. गोटा अर्धवट आहे हा, आणखी पूर्ण काम झालेलं नाही. ज्यावेळेस पूर्ण काम होईल त्यावेळेस मी तुम्हाला आणखी एकदा हाच व्हिडिओ बनवून पाठवणार आहे, टाकणार आहे. त्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारच्या बेल आयकॉनला प्रेस करा. शेण ह्यांचं ह्याला शेतीला जाते त्यांच्या, दूध हायस राहते, वैरण रानातलीच आहे. पन्नास टक्के इन्कम राहतोय मित्रांनो त्यांना.
सकाळचं दोनशे लिटर, संध्याकाळचं दोनशे लिटर, चारशे लिटर दूध. साधारणतः तीस रुपये लिटर दुधाला दर आहे. दहा लिटरचे झाले तीनशे रुपये झाले, शंभर लिटरचे तीन हजार रुपये झाले, दोनशे लिटरचे सहा हजार रुपये झाले. सकाळी सहा हजार आणि संध्याकाळी सहा हजार, बारा हजार रुपये एका दिवसाचा पगार यांचा निघतोय. दहा दिवसाचा पगार एक लाख वीस हजार रुपये निघतोय आणि महिन्याचा पगार तीन लाख साठ हजार रुपये मिळून निघतोय मित्रांनो. त्यातला पन्नास टक्के खर्च सोडला म्हणजे साधारणतः एक लाख ऐंशी हजार रुपये जर खर्च सोडला तर एक लाख ऐंशी हजार रुपये त्यांचं नेट प्रॉफिट आपल्याला इथं पाहायला मिळतंय. तर मित्रांनो, असा हा यांचा सुंदर असा गोटा आहे. तिकडून एक एंट्री आहे आणि इकडून एक एंट्री आहे. आता ते बिहारी लावलेला आहे, एकच बिहारी कामाला लावलेला आहे यांनी. त्याचबरोबर यांच्या गोट्यामध्ये आपण पाहत असाल कोंबड्या आहेत. कोंबड्या काय करतात तर शेण पूर्ण विस्कळीत करतात, हलवतात सारखं आणि त्यातले कृमी कीटक खातात. त्याचा फायदा असा होतो की शेतीसाठी चांगलं पोषक खत तयार होतं आणि खताचा पैसा पण हे थोडंफार खत विकतात आणि थोडंफार खत हे शेतीला टाकतात. तर असे यांचं नियोजन आहे मित्रांनो. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारच्या बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.